इचलकरजी शहरातील शाहपूर परिसरात एका एअरजेट कारखान्यात कामगारांच्या वादातून संतोष पांडा वय अंदाजे चाळीस हायस्कूल जवळ शापूर यांची हत्या झाल्याची धक्कादायक घटना गुरुवारी रात्री घडली असल्याची माहिती शापूर पोलिसातून मिळाली या घटनेनं औद्योगिक शहर म्हणून ओळख असलेल्या इचलकंजीत खळबळ उडाली आहे बालासा उद्योग या कारखान्यात पांडा यांच्यासोबत तापसो बेहरा शिवा बेहरा आणि मनोज बेहरा हे तिघे काम करत होते गेल्या काही दिवसांपासून या चौघामध्ये वाद सुरू होता पांडा हे सहकाऱ्यांच्या शिस्तभंगाची तक्रार मालकांकडे सातत्यानं करत होते विशेषतः कामाच्या वेळेत झोप काढण्यावरून त्यांच्यात वाद चिघळलेले होते गुरुवारी दिवसभरात वाद तीव्र झाल्यानंतर मालक राजेश मुंदडा आणि मुकेश बजाज यांनी मध्यस्थी करून वाद शांत केला होता मात्र रात्री पुन्हा वाद उफाळून आला संतोष पांडा यांनी लोखंडी रॉडने हल्ला करण्याचा प्रयत्न केला यावेळी तिघांनी रॉड हिसकावून घेऊन त्यांच्या डोक्यात आणि शरीरावर मारहाण केली या मारहाणीत पांडा गंभीर जखमी होऊन जागीच कोसळले घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक दिलीप पवार आणि यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेतली मृतदेह आयजीएम रुग्णालयात शौीचनासाठी नेण्यात आलाय पोलीस उपधीक्षक विक्रांत गायकवाड यांनीही रुग्णालयात भेट देत तपासाची माहिती घेतली तापसो शिवा आणि मनोज बेहरा या तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतला असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे दरम्यान रुग्णालयाबाहेर संतोष पांडा यांच्या नातेवाईकांसह शापूर परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती परिसरात शोकळा पसरली असून पोलीस पुढील तपास करत आहेत